Preview, preview, preview.
दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी.
दारूबंदीच्या एल्गारात विटाई गावाचा निर्धार, ग्रामपंचायतीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष. आता तरुणांचा एल्गार, पोलिसांना दिला मोर्चाचा इशारा. साक्री तालुक्यातील विटाई दारूबंदीची अंमलबजावणी कागदापुरतीच राहत असल्याचा वास्तव अनुभव सध्या साक्री तालुक्यातील विटाई गावात दिसून येत आहे. मागील सात ते आठ वर्षापासून गावात दारू विक्रीस बंदी असली तरी प्रत्यक्षात एक दोन ठिकाणी सर्रासपणे अवैध दारू विक्री सुरू असल्याने गावकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. या दारू विक्री विरोधात ग्रामस्थांनी दोन महिन्यापूर्वीच ग्रामपंचायतीच्या लेटर पॅडवरून अधिकृत निवेदन साक्री पोलीस ठाण्यात दिले होते. मात्र हे निवेदन पोलीस प्रशासनाच्या फायलीतच गाडले गेले. प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे गावातील युवकांचा संयम सुटला असून त्यांनी थेट दारूबंदीच्या समर्थनार्थ एल्गार पुकारलाय. गावकऱ्यांच्या या संतप्त भूमिकेचा परिणाम म्हणून येत्या दोन दिवसात कारवाई न झाल्यास महिलांसह साक्री पोलीस ठाण्यावर मोर्चा काढू असा थेट इशारा ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांमार्फत दिलाय. दारूच्या विळख्यात अडकत चाललेल्या काही लोकांमुळे संपूर्ण गावाचे सामाजिक व सांस्कृतिक आरोग्य धोक्यात आले. तरुणांनी आता दारूबंदी म्हणजे घोषणा नाही तर ती कृतीत उतरली पाहिजे या निर्धाराने पुढाकार घेतला असून गावाची प्रतिष्ठा आणि शांतता राखण्यासाठी रस्त्यावर उतरायचा निर्णय घेतलाय. पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. दोन महिन्यांपूर्वी दिलेल्या निवेदनाची काय कारवाई झाली? ग्रामस्थांच्या मागण्या न्याय असताना त्याची दखल का घेतली जात नाही? दारू विक्रीवर कारवाईसाठी ग्रामविकास विभाग, उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस विभाग परस्पर समन्वयाने पावले का उचलत नाहीत? गावकऱ्यांनी आता ठाम भूमिका घेतल्याने येत्या काही दिवसात या लढ्याला अधिक व्यापक स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता आहे. पोलीस प्रशासनाने जर वेळेत जागे होऊन कारवाई केली नाही तर गावकऱ्यांचा रोष रस्त्यावर येण्याऐवजी थेट ठाण्याच्या दारात पोहोचेल हे निश्चित.
आज आमच्या विटाई गावातील एक प्रश्न आहे की आमच्या गावामध्ये सात आठ वर्षापासून दारूबंदी होती, तर ती आता आम्हाला चालू होताना दिसते. तर अद्याप आधी दारूबंदी केलेली होती सात आठ वर्षापासून, पण आता नवीन दारू विक्री आमच्या गावामध्ये सुरू आहे. तरी ग्रामपंचायतीने निवेदन देऊनसुद्धा गावामध्ये दारू चालू झालेली आहे आणि ग्रामपंचायतीने स्थानिक पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी तक्रार दिलेली होती, अर्जही केलेला होता, पण तरीही त्याची कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. आणि या दारूबंदीमुळे गावातील सर्व तरुण व्यसनाधीन होताना दिसत आहेत.
ग्रामपंचायत माध्यमातून पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार करूनही राजेंद्र रतन पवार यांच्या दोन तीनदा त्याच्या घरी जाऊनही सांगून एकदा पोलीस पाटील आम्ही गेलो होतो, उद्यापासून विकणार नाही म्हणे, तरी तो परत परत बाहेरून दारू आणून गावात विकतोय. पोलीस प्रशासनाने तात्काळ बंदी करण्यासाठी यावे आणि आम्ही त्यांना वारंवार दोनदा लोकेशनही टाकलं होतं बीट हवालदारांना, लोकेशन द्या म्हणे, तर पी एस आय नाही भेटलो होतो, पी एस आय म्हणे लोकेशन टाका म्हणे बीट हवालदारला, तरी ते अद्याप इथेपर्यंत पोचले नाही. आतापर्यंत क- दोन तीन महिन्यापासून आमचे पाच सात चक्कर झाले आहेत, तरी त्यांनी ताबडतोब तक्रार नोंदण्यासाठी यावे आणि प्रशासनाने मदत करून जो सुरळीत दारूबंदी आहे ती बंदी करण्यास मदत करावी ग्रामपंचायतीला.
उमाकांत अहिरराव, NazarBaaz News, Sakri.